प्रश्न आहे, कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? ए चातक, बी पोपट, सी बदक, डी गरुड. बरोबर उत्तर आहे ए चातक. पुढचा प्रश्न आहे, डुक्कर कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? ए चीन, बी जपान, सी ब्रिटन, डी पाकिस्तान. बरोबर उत्तर आहे सी ब्रिटन. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त कथक आहेत? A Gujarat, B Odisha, C Uttar Pradesh, D Maharashtra. बरोबर उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या झाडाखाली झोपल्याने माणूस मरतो? ए लिंब, बी आंबा, सी पिंपळ, डी नारळ. बरोबर उत्तर आहे ए लिंब.